Hello everyone, welcome back to the channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज स्वयंपाक करतानाच कशी काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे आपले किचन, भांडी, गॅस ओटा, शेगडी जास्त खराब होणार नाही आणि नंतर ते साफ करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यावा लागणार नाही, हेच पाहणार आहोत. स्वयंपाक करतानाच कशी काळजी घ्यायची म्हणजे आपला ओटा जास्त खराब होणार नाही, ओट्यावर जास्त पसारा होणार नाही, या रिलेटेड एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मला एक खूपच युजफुल असा कास्ट आयर्नचा फ्राईंग पॅन मी जो घेतलेला आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा आहे इंडस व्हॅली कंपनीचा कास्ट आयर्न फ्राईंग पॅन किंवा skillet. Hundred percent natural cookware made from pure cast iron. हा पॅन नॅचरली नॉनस्टिक आहे आणि ऑलरेडी प्री सीझन केलेला आहे. या पॅनसोबत एक वुडन स्पॅच्युला देखील मिळालेला आहे, पण या पॅनला फक्त वुडनच नाही तर स्टील स्पॅच्युलाज देखील आपण यूज करू शकतो. यासोबतच इंडस व्हॅलीचे कास्ट आयर्न आणि ट्रायप्लायची इतर भांडी असलेलं एक लिफलेट आहे. सोबतच प्युरिटी कार्ड आहे, ज्यावर हंड्रेड पर्सेंट प्युअर कास्ट आयर्नपासून हा पॅन बनलेला आहे याचं सर्टिफिकेशन आहे. एक thank you card देखील यासोबत मिळालेलं आहे आणि सोबतच भांडं कसं यूज करायचं, कसं मेंटेन करायचं याचं युजर मॅन्युअल देखील दिलेलं आहे. तर मॅन्युअलप्रमाणेच कोणतंही कास्ट आयर्नचं भांडं यूज करण्यापूर्वी डिशवॉश लिक्विडने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भांडं धुताना कोणताही रफ स्क्रब यावर वापरायचं नाहीये, सॉफ्ट स्पंजनेच हे भांडं स्वच्छ धुवायचं आहे. भांडं स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कापडाने याला पुसून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. भांडं पूर्णपणे कोरडं झाल्यानंतर गॅसवर गरम करायला ठेवायचं आणि हलकंसं गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल यावर घालायचं आहे आणि ब्रशच्या मदतीने संपूर्ण भांड्याला हे तेल पसरवून द्यायचं आहे. अशा वाफा निघायला लागल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता हे भांडं वापरण्यासाठी पूर्णपणे रेडी आहे. हे भांडं प्री सीझन केलेलं आहे, त्यामुळे या भांड्याला सीझनिंगची सध्या गरज नाहीये. पण प्रत्येक यूजच्या आधी पॅन गरम करून याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. या पॅनवर सर्वप्रथम मी चिला करून पाहिला आणि खरं सांगायचं तर इतर पॅनपेक्षा कास्ट आयर्नच्या फ्राईंग पॅनवर कुकिंग खरंच खूप फास्ट होते. अगदी झटपट चिला तयार झाला आणि अगदी नॉनस्टिक प्रमाणेच सहज निघून आला. अगदी सगळीकडून एकसारखा भाजला देखील गेला हा चिला. यानंतर या कास्ट आयर्नच्या फ्राईंग पॅनवर मी शॅलो फ्राय केले व्हेज टिक्कीज. अगदी सगळीकडून एकसारख्या प्रकारे या टिक्कीज भाजल्या गेल्या, तळल्या गेल्या आणि अगदी झटपट कुकिंग होते या पॅनमध्ये. कोणताही पदार्थ पॅनला अजिबात चिटकत नाही नॉनस्टिक प्रमाणेच. As compare to the nonstick खरंच मनी सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट आहे cast iron ची भांडी, कारण हे लॉंग टर्मसाठी टिकून राहतात, नॉनस्टिक प्रमाणे वारंवार खराब होत नाहीत आणि हेल्थच्या दृष्टीनेही नॉनस्टिकला चांगली रिप्लेसमेंट आहे. या भांड्यामधून पदार्थ ओतण्यासाठी इझी पोअर लिप्सही दिलेले आहेत पॅनला, ज्यामुळे पदार्थ दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करणे सोयीचे होते.
cast iron ची भांडी वापरल्यानंतर ही भांडी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि एखाद्या मिनिटभर पाण्यात भिजवून ठेवायची आणि सॉफ्ट स्पंजने डिशवॉश लिक्विडच्या मदतीने स्वच्छ धुवायची. कापडाने पूर्ण कोरडी केल्यानंतर हे भांडं थोडंसं गरम करायचं आणि एक चमचा तेल टिश्यू पेपरच्या मदतीने संपूर्ण भांड्याला पसरवून द्यायचं. अशा पद्धतीने हे भांडं जर का स्टोअर केलं तर अजिबात या भांड्याला गंज लागत नाही. माझ्याकडे एकही कास्ट आयर्नचा पॅन नव्हता म्हणून मी हा इंडस व्हॅलीचा फ्राईंग पॅन किंवा स्किलेट खरेदी केला आणि मला खरंच पर्सनली खूप आवडला, खूप युजफुल वाटला, म्हणूनच आज मी तुमच्यासोबत हा शेअर केलेला आहे. तुम्हाला जर का घ्यायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे आणि सोबतच हा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंटही मिळेल. एकदा नक्की चेकआउट करा. चला आता मेन व्हिडिओकडे. पीठ मळताना किंवा पोळ्या करताना आपण असे ओट्याला चिटकून उभे राहतो, तर मग अशा वेळी हमखास पोटाजवळ पिठाचे डाग पडतात किंवा मग तेलकट डाग पडतात आणि ते ड्रेसवरचे डाग इझिली अजिबात निघत नाहीत. तर अशा वेळी ते टाळण्यासाठी ॲप्रन घालूनच स्वयंपाक करायची सवय स्वतःला लावून घ्यायची, म्हणजे ते कपडे स्वच्छ करण्यासाठीच आपला वेळ वाचतो आणि चांगल्या कपड्यांमध्ये देखील आपण स्वयंपाक व्यवस्थित करू शकतो. आता भाजीला फोडणी देताना बेसिक मसाले तेलात टाकून झाल्यानंतर जेव्हा आपण भाजी फोडणीत टाकतो तेव्हा भाजीत असलेल्या पाण्यामुळे सगळी फोडणी मागे टाईल्सवर उडते आणि मग टाईल्स स्वच्छ करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यावा लागतो, वरचेवर त्या टाईल्स स्वच्छ कराव्या लागतात. तर हे टाळण्यासाठी भाजी फोडणीत टाकल्याबरोबरच लगेचच झाकण कढईवर ठेवून द्यायचे. त्यामुळे हे बघा, झाकणावर हे जे काही सर्व तेल उडालेले आहे ते जर का झाकण ठेवले नसते तर मागच्या टाईल्सवर उडाले असते आणि मग ते आपल्या टाईल्स अस्वच्छ दिसायला लागतात आणि मग ते साफ करण्यासाठी आपला भरपूर वेळ जातो. त्यामुळे झाकण ठेवल्यामुळे टाईल्स जास्त खराब होत नाहीत. भाकरी तव्यावर टाकताना देखील आपली शेगडी जास्त खराब होते, तर ती कशामुळे? जेव्हा आपण भाकरी तव्यावर टाकतो तेव्हा ती अशी एका हाताने तव्यावर टाकतो, त्यामुळे त्यातले सगळे पीठ गॅसजवळ त्या शेगडीजवळ उडते आणि त्यामुळे ती शेगडी मेसी वाटायला लागते. तर भाकरी तव्यावर टाकताना अशी दोन्ही हाताने उचलून अलगद तव्यावर टाकायची, म्हणजे ते पीठ तव्याच्या आजूबाजूला शेगडीवर उडत नाही आणि आपली शेगडी जास्त खराब होत नाही. भांडी धुताना, ओटा धुताना ओट्याच्या खाली फरशीवर पाणी सांडते आणि त्याच पाण्याने घरभर ते डाग पडतात. त्यामुळे किचनची फरशी जर का स्वच्छ ठेवायची असेल तर बेसिनजवळ, किचन ओट्याजवळ असे एक पाय पुसणे जरूर टाकायचे, म्हणजे सांडलेलं खरकटं किंवा सांडलेलं पाणी याच्यामुळे किचन जास्त खराब होत नाही. आपण स्वयंपाक करत असतानाच मध्येच काही बरण्यांना, किचन ट्रॉलीजना हात लावला जातो आणि त्या बरण्या, किचन ट्रॉलीज वरचेवर डाग पडून खराब दिसायला लागतात आणि मग आपल्याला ते वारंवार साफ करावे लागतात. तर त्यासाठी एखादा नॅपकिन हाताजवळ ठेवायचं. माझ्या तरी हाताला वारंवार हात धुण्याची सवय आहे, पण तुम्हाला जर नसेल तर एक हॅ-, नॅपकिन हाताजवळ ठेवायचं आणि त्या नॅपकिनला हात पुसूनच मग बरण्यांना किंवा ट्रॉलीला हात लावायची सवय लावून घ्यायची. त्यामुळे बरण्यांना, डब्याला, ट्रॉलीला खरकटे हात लागत नाहीत आणि ते वारंवार साफ करावे लागत नाहीत.
किचन ओट्याजवळ एक छोटंसं डस्टबिन जरूर असावं, ज्यामुळे किचन सिंकमध्ये वारंवार जमा होणारा कचरा लगेचच त्या डस्टबिनमध्ये टाकला जातो आणि आपल्या किचन सिंकचा एरिया नेहमी स्वच्छ राहतो. मसाल्याचा डबा वारंवार हाताळला गेल्याने त्यातील काही मसाले डब्यात खाली सांडतात आणि मग तो डबा मेसी दिसायला लागतो आणि तो आपल्याला वारंवार स्वच्छ करावा लागतो. तर अशा वेळी मसाल्याचा डबा भरतानाच डब्यात खाली एखादा टिश्यू पेपर घालून ठेवायचा, म्हणजे जर का मसाले सांडलेच तर ते त्या पेपरवर सांडतील आणि ते पेपर बदलला की आपला डबा स्वच्छ, आपल्याला डबा वारंवार स्वच्छ करण्याचं आपलं काम वाचेल. तर फ्रेंड्स, दररोजचा स्वयंपाक करतानाच कशी काळजी घेतल्यामुळे किचन स्वच्छ ठेवू शकतो या रिलेटेड काही छोट्या छोट्या टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनही क्लिक करा, ज्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.